शेतकऱ्यांसाठी आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. व शेतकऱ्यांसाठी आनंदाची देखील बातमी आलेली आहे. जे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहतील त्यांना संपूर्ण बातमी पाहायला मिळेल. मोदी सरकारचा मोठा निर्णय पाहायला मिळत आहे. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा व नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. खूप सारे जण व्हिडिओ पाहतात परंतु सबस्क्राईब करत नाहीत. सबस्क्राईब केलं की ठळक बातम्या या चॅनलवरती तुम्हाला पाहायला मिळतील. शेतकऱ्यांना एकतीस जुलैपूर्वीच मिळणार पीक कर्ज. सध्या पाहायला गेलं तर जिल्ह्याची भौगोलिक परिस्थिती पाहता हा निर्णय घेण्यात येऊ शकतो असं देखील सांगण्यात येत आहे. एकतीस जुलैपूर्वी शेतकऱ्यांना जे आहे ते पीक कर्ज देखील मिळू शकते असं सांगण्यात आलेलं आहे. शेतकऱ्यांची आर्थिक लूट, कृषी विभागाची डोळेझाक, कृषी केंद्र चालकांची अधिकाऱ्यांकडून पाठराखण, जादा दराने कापूस बियाण्याची जोरात विक्री, प्रशासन कधी करणार कारवाई? एकंदरीत पाहायला गेलं तर सध्या स्थितीला याच कारणामुळे शेतकऱ्यांची आर्थिक लूट आपल्याला पाहायला मिळत आहे व त्यातली त्यात कृषी विभागाची डोळेझाक असल्यासारखी स्थिती आपल्याला शेतकऱ्यांकडून सांगण्यात आलेलं आहे. अशी स्थिती दिसून देखील येत आहे. साडेचार हजार कृषीविषयक वाहनांची आर टी ओकडे नोंदणी, शेतकऱ्यांचा आधुनिक शेतीकडे कल वाढला. एकंदरीत जर पाहायला गेलं तर शेहेचाळीस हजार वाहनांची नोंदणी, तरीही पारंपरिक त्यांनी जे आहे ते सध्या स्थितीला रेलचेल पाहायला मिळत आहे. साडेचार हजार कृषीविषयक वाहनांची आर टी ओकडे नोंदणी देखील पाहायला मिळत आहे. ही एक नोंदणीची संख्या जास्तच आपल्याला दिसून येत आहे. त्यातली त्या शेतकऱ्यांचा आधुनिक शेतीकडे कल वाढलेला आहे. कांदा, हिरवी मिरची, काकडी, फ्लॉवर दरात अशांत वाढ. पुणे कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये परराज्यासह परराज्यातून भाजीपाल्याची सुमारे ऐंशी ट्रक आवक. एकंदरीत सध्या स्थितीला कांदा, हिरवी मिरची, काकडी, फ्लॉवर दरात जे आहे ते सध्या स्थितीला अंशतः वाढ पाहायला मिळत आहे. पुणे कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये ही स्थिती दिसून येत आहे. त्यातली त्यात परराज्यासह परराज्यातून जे आहे ते भाजीपाल्याची सुमारे ऐंशी ट्रक पर्यंत आपल्याला आवक दिसून आलेली होती. आवकेमध्ये वाढ झाली आहे. फळपीक विमा, दुष्काळी अनुदान त्वरित शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये सरसकट जमा करण्याची मागणी. सध्या जर पाहायला गेलं तर विधानसभा मतदारसंघातील शेतकऱ्यांच्या खात्यावर फळपीक विमा, दुष्काळी अनुदान त्वरित जमा करावी अशी मागणी जी आहे ती करण्यात आलेली आहे. दहा जून रोजी जिल्हाधिकारी श्रीकृष्ण पंचाळ यांच्याकडे ही मागणी केलेली होती. आता लवकरच जर शेतकऱ्यांना मदत दिली तर आनंदाचेच वातावरण पाहायला मिळेल. जिल्ह्यात नाफेड मार्फत कांदा खरेदी, रब्बी हंगामात केंद्राचा निर्णय, शेतकऱ्यांना काहीसा दिलासा. एकंदरीत जर पाहायला गेलं तर पाच लाख मेट्रिक टन खरेदी पाहायला मिळत आहे, तर दोनशे पासष्ट कोटींचे नुकसान देखील पाहायला मिळालेले आहे. सध्या स्थितीला जर एकंदरीत पाहायला गेलं तर जिल्ह्यामध्ये नाफेड या ठिकाणी कांदा जे आहे ते सध्या स्थितीला नाफेड मार्फत खरेदी सुरू आहे. रब्बी हंगामामध्ये केंद्राचा निर्णय आपल्याला चांगला पाहायला मिळत आहे. यामुळे काही शेतकऱ्यांना देखील दिलासा मिळत आहे. सध्या स्थितीला चांगली आवक पाहायला मिळत आहे.
राज्यातील शेतकऱ्यांसाठी तसेच देशभरातील शेतकऱ्यांसाठी खुशखबर. पंतप्रधानांचा पहिला निर्णय शेतकरी आणि गरिबांसाठी. नरेंद्र मोदी ॲक्शन मोडमध्ये पीएम किसानचा हप्ता जारी, आणखीन तीन कोटी गरिबांना घरे देण्याची मागणी. सध्या पाहायला गेलं तर आता तीन कोटी गरिबांना घरे देखील मिळणार आहेत. तसेच नरेंद्र मोदी ॲक्शन मोडमध्ये म्हणजेच पीएम किसानचा हप्ता देखील आता जारी झालेला आहे. एकंदरीत जर पाहायला गेलं तर शेतकरी पीएम किसानच्या हप्त्याच्या प्रतीक्षेमध्ये आपल्याला पाहायला मिळत होते, परंतु आता लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये ही रक्कम जमा करण्यात येणार आहे. त्यातली त्यात पाहायला गेलं तर सध्या स्थितीला त्याचबरोबर आणखीन तीन कोटी गरिबांना घरे देण्यासाठी जी आहे ती मंजुरी देखील पाहायला मिळत आहे. अठरा जून पासून संसदेचे अधिवेशन देखील आपल्याला पाहायला मिळणार आहे. शेतकऱ्यांचे उत्पन्न दुप्पट करणार असं देखील त्यांनी सांगितलेलं आहे. त्यामुळे शेतकरी वर्गामध्ये सध्या स्थितीला आनंदाचे वातावरण आहे. कांदा शंभर रुपये ते तीन हजार पाचशे रुपये, कांद्याच्या दरामध्ये झपाट्याने वाढ. एकंदरीत जर पाहायला गेलं तर कांद्याच्या दरामध्ये आता चांगली झेप आपल्याला अचानक पाहायला मिळत आहे. राज्यातील विविध बाजार समित्यांमध्ये कांद्याला चांगला बाजारभाव मिळत आहे. शंभर ते कमाल तीन हजार पाचशे रुपयांचा प्रति क्विंटल दर जे आहे ती पुणे या बाजार समितीमध्ये मिळालेला आहे. तसेच कांद्याला कोल्हापूर या ठिकाणी सातशे ते कमाल दोन हजार सातशे रुपयांपर्यंत बाजारभाव मिळालेला आहे. त्यामुळे शेतकरी वर्गामध्ये आनंदाचे वातावरण आहे. पंढरपुरात आठ हजार हेक्टरवर खरीपाचा होणार पेरा. नैऋत्य मोसमी पावसाचे दमदार आगमन. खते बियाणे साठेबाजी करणाऱ्या दुकानांवर कारवाई करा, शेतकऱ्यांची मागणी. एकंदरीत पाहायला गेलं तर पंढरपूर या ठिकाणी चांगला पाऊस झालेला आहे. तसेच राज्यातील बहुतांश भागामध्ये पावसाने चांगली हजेरी लावलेली आहे. मराठवाड्यामध्ये देखील मध्यम ते जोरदार पावसाची हजेरी झालेली आहे. त्यातली त्यात नाशिक जिल्ह्यामध्ये देखील ढगफुटीसारखा पाऊस आपल्याला काल पाहायला मिळालेला आहे. सध्या स्थितीला पाहायला गेलं तर पावसाचे दमदार आगमन आपल्याला पाहायला मिळत आहे. तसेच मोसमी पाऊस हा महाराष्ट्राच्या उत्तरेकडील भागामध्ये देखील जा-, दाखल झालेला आहे. त्यामुळे आता पावसाची चांगली अपेक्षा शेतकऱ्यांकडून आहे. जिरायत पिकांच्या नुकसानीसाठी प्रति हेक्टर तेरा हजार पाचशे रुपये शेतकऱ्यांना मिळणार, तर बागायत पिकांच्या नुकसानीसाठी हेक्टरी सत्तावीस हजार रुपये. तसेच शेतकरी मित्रांसाठी ही एक आनंदाचीच बातमी म्हणावं लागेल. सध्या जर पाहायला गेलं तर आता नुकसानीसाठी जिरायत पिकांच्या प्रति हेक्टर तेरा हजार पाचशे रुपयांपर्यंत मदत मिळणार आहे. तसेच बागायत पिकांच्या नुकसानीसाठी हेक्टरी सत्तावीस हजार रुपये आणि बहुवार्षिक पिकांच्या नुकसानीबद्दल जे आहे ते प्रति हेक्टर छत्तीस हजार रुपये मिळणार असल्याचं सांगण्यात येत आहे. त्यामुळे शेतकरी वर्गामध्ये पुन्हा एकदा दिलासादायकच बातमी आहे.
पीएम किसानचा सतरावा हप्ता वितरणासाठी मंजुरी, परंतु ई केवायसी केली का? सध्या पाहायला गेलं तर हप्त्यासाठी आता मंजुरी मिळालेली आहे, त्यासाठी ई केवायसी करणे देखील गरजेचे राहील. ज्या शेतकऱ्यांनी ई केवायसी केलेली आहे त्यांच्या खात्यात देखील हप्ता येणार आहे, परंतु ई केवायसी न केल्यामुळे काहींच्या खात्यामध्ये हप्ता येण्यामध्ये अडचण येऊ शकते, त्यासाठी ई केवायसी करणे गरजेचे आहे. आता लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीएम किसानचा हप्ता देखील पाहायला मिळणार आहे, त्यामुळे सध्याच पाहायला गेलं तर ही एक आनंदाचीच बातमी म्हणावं लागेल. मृग नक्षत्रात बरसला, पेरणीला वेग. सिल्लोड तालुक्यातील स्थिती तसेच मराठवाड्यात देखील अशी स्थिती. सध्या पाहायला गेलं तर तालुक्यात सर्वदूर पाऊस, कापूस अद्रकची लागवड. एकंदरीत पाहायला गेलं तर मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्रातील बहुतांश भागामध्ये जोरदार पावसाने हजेरी लावलेली आहे. कुठे मध्यम तर कुठे जोरदार, तर काही ठिकाणी ढगफुटी सदृश्य स्थिती आपल्याला पाहायला मिळालेली आहे. त्यातली त्यात पाहायला गेलं तर मृग नक्षत्रामध्ये चांगला पाऊस बरसलेला आहे, त्यामुळे शेतकऱ्यांच्या आशा पल्लवित झालेल्या आहेत. त्यातली त्यात पेरणीला आता चांगल्या मोठ्या प्रमाणामध्ये वेग देखील आलेला आहे. तसेच जर पाहायला गेलं तर अशी स्थिती आपल्याला मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्रामध्ये, उत्तर महाराष्ट्रामध्ये दिसून येत आहे. गव्हाच्या व ज्वारीच्या दराबाबत अपडेट. सोलापूर या ठिकाणी शरबती गव्हाला किमान दोन हजार सहाशे पस्तीस रुपयांचा बाजारभाव मिळत आहे, तर कमाल दर तीन हजार नऊशे नव्वद रुपयांचा. तसेच अकोला या ठिकाणी लोकल गव्हाला दोन हजार सातशे दहा रुपयांचा दर, तर वाशिम या ठिकाणी एकवीस एकोणनव्वद गव्हाला दोन हजार चारशे पन्नास रुपयांचा बाजारभाव मिळत आहे. ज्वारीला पाहायला गेलं तर अकोला या ठिकाणी हायब्रिड ज्वारीला दोन हजार चारशे रुपयांचा, पुणे या ठिकाणी मालदांडी ज्वारीला पाच हजार आठशे, तर अकोट या ठिकाणी दोन हजार पाचशे. आता सर्वात मोठी बातमी, सांगली जिल्हा बँकेचे तीस हजार शेतकरी होणार कर्जमुक्त, सातशे त्रेचाळीस कोटींच्या वसुलीसाठी पुन्हा ओ टी एस योजना जाहीर. सध्या स्थितीला पाहायला गेलं तर व्याजमाफी तरतूद तीस जूनपर्यंत लाभ घेता येणार, दीडशे कर्मचाऱ्यांची नियुक्ती. एकंदरीत पाहायला गेलं तर आता सांगली जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी आनंदाचीच बातमी आता म्हणावं लागेल. आता सोयाबीनच्या दराबाबत अपडेट. सोयाबीनला अमरावती या ठिकाणी जास्तीत जास्त चार हजार चारशे अडतीस रुपयांचा मिळत आहे बाजारभाव, तर सरासरी चार हजार तीनशे चौऱ्याण्णव रुपयांचा, तर या ठिकाणी कमीत कमी चार हजार तीनशे पन्नास रुपयांचा मिळत आहे, तर आवक या ठिकाणी सात हजार सहाशे पंच्याण्णव रुपयांपर्यंत पाहायला मिळत आहे. एकंदरीत पाहायला गेलं तर नागपूर या ठिकाणी सोयाबीनला जास्तीत जास्त चार हजार पाचशे शेहेचाळीस रुपयांचा दर, तर कमीत कमी चार हजार शंभर, तर सरासरी चार हजार चारशे पस्तीस रुपयांचा दर मिळालेला आहे. आवक या ठिकाणी दोनशे पंचावन्न क्विंटलची आलेली होते. सध्या स्थितीला पाहायला गेलं तर दरामध्ये चढ उतार पाहायला मिळत आहेत, मात्र आज दरामध्ये पन्नास रुपयांची वाढ नागपूर बाजार समितीत पाहायला मिळाली आहे.
सेन्सेक्स घसरणीसह बंद, कोटक बँक घसरला. Share market, stock market trading विषयी, अर्निंग विषयी एक अपडेट होती फायनान्शियल. सध्या पाहायला गेलं तर अशी स्थिती शेअर मार्केट, स्टॉक मार्केट बाबत पाहायला मिळत आहे. तर शेतकरी मित्रांनो, शेतीविषयक अपडेटसाठी चॅनल सबस्क्राईब करा व तुमच्या जिल्ह्याचे नाव देखील कमेंटमध्ये नक्की कळवा, जेणेकरून पीक विम्याची व पीएम किसान कोणती अपडेट असो त्या जिल्ह्याबाबत जे आहे ती सविस्तर अपडेट दिली जाईल. सबस्क्राईब नक्की करायचे आहे. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.